माण तालुक्यातील थदाळे येथील रुक्मिणी नामदेव वावरे पाटील यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला. दशरथ महाराज फडतरे धुमाळवाडी यांचा कीर्तनाचा कार्यक्रम झाला. यावेळी दशरथ महाराज फडतरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आल्यामुळे वावरे पाटील कुटुंबियाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आपण पाहत आहे ते दृश्य आहे दशरथ महाराज फडतरे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम.
नामदेव वावरे पाटील यांच्या प्रथम श्रद्धानिमित्त पुण्यतिथीनिमित्त त्यांचे असणारे नामदेव दादा वावरे यांच्या त्या पत्नी होत. खरोखरच बांधल्या पिंडीशे तुटलाशे आळा, तृण रानोमाळ होत असे. एकदा बांधली पिंडी तिचा आळा तुटला की सगळं गवत इकडं तिकडं होत असतं मंडळी. तसं जोपर्यंत आपण एक कुटुंब एक आहे तोपर्यंतच त्या जीवनाला अर्थ असतो मंडळी. आणि एखादी व्यक्ती आपल्या कुटुंबातून गेली की आयुष्यभर आपल्याला हळहळ व्यक्त करावी लागत असते मंडळी. अशाच या कुटुंबातील असणाऱ्या वैकुंठवासी रुक्मिणी नामदेव वावरे यांच्या प्रथम श्रद्धानिमित्त त्यांचे असणारी मुले हनुमंत नामदेव वावरे हे फौजीमध्ये त्यांनी बावीस वर्षे सेवा केली मंडळी. त्यांनी देशाची सेवा केली. आणि त्यांचे असणारे बंधू गणपत नामदेव वावरे ते चांगल्या अशा पदावर ते मुंबईला सुद्धा कार्यरत आहेत. आणि त्याचबरोबर छगन नामदेव वावरे हे सर्व छोटे त्यांचे बंधू असा असणाऱ्या त्या कुटुंबियांच्याकडून आज माझ्या वाट्याला आलेली सेवा आहे मंडळी. त्यांच्या नावावरूनच समजले जाते कुटुंबाचं आचरण कसं आहे. बघा, त्यांचं नावच रुक्मिणी आहे बघा, आणि मालकाचं नाव आहे नामदेव. आणि मुलांची सुद्धा नावं किती गोड आहेत बघा ना. थोरल्या मुलाचं नाव हनुमंत, दुसऱ्या मुलाचं नाव गणपत, देवा तुची गणेशू. पहिली माणसं पारमार्थिक असलेली कुटुंब जरी माळा नसू द्या पण मुलांची नावं देवाची ठेवत होती. का ठेवत होती हो?
बघा ना, आपल्या मुखातनं सुद्धा आपल्या देवाचं तीर्थाचं नाव आपल्या मुखातनं निघावं मंडळी. म्हणून नीट ऐका, ज्याचं नाव तीर्थाचं आहे, ज्याचं नाव देवाचं आहे, अशा व्यक्तीचं जरी दर्शन झालं, बघा, अशा व्यक्तीचं दर्शन जरी झालं तर आपल्याला समाधान होत असतं मंडळी. पण जो चांडाळ माणूस आहे, नीच माणूस आहे, अशी व्यक्ती गावातनं जरी फिरत असली आणि त्या व्यक्तीचं जर दर्शन झालं तर तुकोबाराय सांगतात आपल्याला अपशकुन होत असतो. म्हणून कोणत्याही व्यक्तीचं नाव हे आचरणासारखंच असावं मंडळी. म्हणून जयाची नावे तीर्थ राहो, दर्शनी प्रशस्ती ठावो, असे असणारे हे मंडळी कुटुंब आहे. आणि ह्या कुटुंबांच्याकडून माझ्याकडे ही आलेली सेवा, आमचे हरिभक्ती परायण असतील, आमच्या मुरुजीचे देवी सूळ असतील, त्यांच्याही आत्या होत आणि दत्तू तात्याबा सूळ त्यांची ती बहीण आहे मंडळी. म्हणजे आजची सेवा मला तसं पाहायला गेलं तर मुरुजीकडून आली मंडळी. मी काय मोठा कीर्तनकार नाही मंडळी, मी शेतीच माझा व्यवसाय आहे, शेती करत करत इथपर्यंत आलो. आज कलियुगात सुद्धा ज्या वेळेला आपण आई वडिलाच्या देहापतनानंतर डोक्याची केस सुद्धा दान करत असतो मंडळी. परंतु आता मगाशी तुम्हाला सांगितलं की आता सुशिक्षित माणसं भरपूर झाली, पण शास्त्राला मानत नाहीत. पण शास्त्र म्हणील जे सांडावे ते राज्यही तृण मानावे. शास्त्रानं सांगितलंय आई वडिलाच्या निधनानंतर डोक्याची केसही काढावी लागत असतात मंडळी. परंतु पाठीमागं बघा, आमच्या गावाशेजारी एक गाव आहे, मुलगा सर्व्हिसच्या निमित्तानं बाहेरच्या देशात होता, तोही बाहेरच होता. पण अशी माणसं पैसा लय झाला की ती माणसं शास्त्राला मानत नाहीत. मग आईच्या निधनानंतर त्यानं डोक्याची केस काढली नाहीत मंडळी. मग सहा महिन्यानं त्याला त्रास होऊ लागला, डोकं दुखू लागलं. पाक लंडन दुबई पर्यंत केला, एम आर I केला, पण रिपोर्ट मात्र नॉर्मल येऊ लागलं. पण ज्या वेळेला त्याला कुणीतरी सांगितलं की तू हा विधी न केल्यामुळं तुला हा विधी परत करावा लागला, त्याला हा विधी परत करावा लागला मंडळी. म्हणून सगळ्यात मोठा जीवनात पर्वकाळ कोणता असेल तर आई वडिलाचा अंतकाळ हा फार मोठा पर्वकाळ आहे मंडळी. म्हणजे ह्या देहातून ज्या वेळेला चेतना आणि प्राण निघून जाईल त्या वेळेला ह्या देहाला प्रेतपणा प्राप्त होत असतो, याचंच नाव मंडळी मरण. म्हणून झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्षेला ठाव स्मशानीचा. एकदा ह्या देहातून चैतन्यमय शक्ती म्हणजे आत्मा निघून गेला की ह्या देहाला त्याचे ते संस्कारच करावे लागत असतात मंडळी.
म्हणून ज्या वेळेला हा देह गेला की त्याला दुसरा इलाज काही नाही. म्हणून मृत्यू लोकात यम कुणाचीही प्रतिष्ठा पाहत नाही. तो म्हणत नाही तो सरपंच होता, तो चेअरमन होता, तो आमदार होता, तो खासदार होता, बिलकुल नाही. त्याला त्या वाटेने जायचंय. दासबोध ग्रंथामध्ये गोड समाज आलेला आहे. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला, महाथोर ते मृत्यू पण तेच गेले, कित्येक जन्मले आणि मेले. काय माणूस बुद्धीनं, संपत्तीनं, शक्तीनं, सत्तेनं कितीही जरी मोठा असला तरी नियतीने मांडलेला डाव आणि नियतीने ठरवलेला शेवट त्या व्यक्तीला मान्यच करावा लागत असतो. म्हणून दासबोध ग्रंथात सुद्धा रामदास स्वामी सांगतात, मृत्यू न म्हणे हा भूपती, मृत्यू न म्हणे हा चक्रवर्ती, मृत्यू न म्हणे हा राजकारणी, मृत्यू न म्हणे हा ब्राह्मण, मृत्यू न म्हणे ही वेश्या. सगळ्याला मंडळी त्या मार्गाने जायचंय. म्हणून जोपर्यंत आपला हा देह आहे तोपर्यंतच आपल्याला परमार्थ करायचा आहे मंडळी. परंतु आपल्या पाठीमाग काळ लागलेला आहे, पण आपण सावध होत नाही. सावध होणं ही आपली गरज आहे. अभंगाचं पहिलं चरण. चोवीस मिनिटं, चोवीस तास भगवंतानं आपल्याला मोफत दिलेले आहेत. किती? चोवीस तास. पण चोवीस तासातली चोवीस मिनिटं सुद्धा आपल्याकडे शिल्लक नाहीत मंडळी. इतका आपण प्रवाह त्या वाहून चाललेला आहे प्रपंचाच्या. पण आपल्याला चोवीस मिनिटं जरी भगवंता करता दिली तर भरपूर झालं मंडळी. सकाळचं दहा मिनिटं साधना करा, सकाळचं दहा मिनिटं ज्ञानेश्वरी वाचा, उरलेली संध्याकाळी दहा मिनिटं आहे पुन्हा साधना करा, भगवंताची सेवा करा. सेवा म्हणजे काय हो भगवंताची? तर तुका म्हणे देवा आणि चिंतन ही तुझी सेवा. दुसरं भगवंताला कायच करायची गरज नाही. म्हणून चिंतन महत्वाचं आहे मंडळी. म्हणून ते चिंतन आपल्याकडून घरा घडावं. चोवीसच मिनिटं द्या. सकाळचं दहा मिनिटं ज्ञानेश्वरी वाचायला भरपूर मंडळी आहे वेगळे. पण एक लक्षात घ्या, संसाराचा धंदा जन्मभरी गेला. काय आयुष्यभर संसार जात असतो, पण परमार्थ आतला एक क्षण सुद्धा वाया जात नाही. प्रत्येकाच्या महिला असू द्या, पुरुष असू द्या, दहा दहा पंधरा पंधरा हजाराचं मोबाईल आहेत मंडळी. पण कसं झालेलं आहे आता, ने वेळ वाया गेली तर चालेल, फक्त नेट वाया गेला नाही पाहिजे.
आणि आपल्या आयुष्यातला सगळा आयुष्याचा पोत्यारा जर कोण करत असेल तर मोबाईल करतो, एवढं लक्षात ठेवा. दिवसात आपण नामस्मरण किती केलं, चिंतन किती केलं आणि मोबाईल किती बघितला एवढं लक्ष बघा तुम्ही प्रत्येकानं. म्हणून आपल्याला जर तुम्हाला ऊर्जा मिळवायची असेल तर सगळ्यात महत्वाचं ग्रंथ वाचन आहे. मग गीता असेल, भागवत असेल, दासबोध असेल, कोणताही ग्रंथ असू द्या मंडळी, प्रत्येकाच्या घरात मोबाईल आहेत, फक्त ज्ञानेश्वरी अगदी दुर्मिळ आहे मंडळी. कारण आघात अशी ताकद ज्ञानेश्वरीत आहे. कारण सुरुवातीला सांगितलं अध्यात्म एक असं साधन आहे की सुशिक्षित माणसाला सुसंस्कृत करण्याचं एक साधन म्हणजे अध्यात्म आहे. आज आपण बघतोय एवढा मोठा माऊलीचा प्रस्थान झालं त्यावेळेला मंदिराचा कळस हलतोय. कशात ताकद आहे एवढी, कशात ताकद आहे बघा. म्हणून सगळ्यात महत्वाचं अध्यात्म आहे. सकाळचं ज्ञानेश्वरी वाचा. तुम्ही म्हणताल महाराज आमच्या घरी ज्ञानेश्वरी आहे, नाही, मग प्रत्येकानं हट्ट धरा महिलांनी की मला मोबाईल नसला तरी चालेल पण मला घरात ज्ञानेश्वरी पाहिजे. महिला मंडळ, तुम्ही म्हणताल आम्हाला ज्ञानेश्वरीतलं काय समजत नाही. ज्ञानेश्वरीतलं जरी काय नाही समजलं तर एक गोड ओवे, खेचराची मना आणि सात्विकतेचा पहाना, शब्दा सवे सुमना समाधी जोडे. खेचर म्हणजे अज्ञानी. अज्ञानी व्यक्तीनं जर ज्ञानेश्वरी वाचली तर त्याला सात्विकता प्राप्त होत असते मंडळी. म्हणून नवरा बायकोनी दोघांनी ज्ञानेश्वरी वाचा. का वाचा? तर दासबोध ग्रंथात सांगितलेलं आहे, सुखे नांदावे नवरा बायकोनी. बघा, राम आणावा ध्यानी, दोघांनी राहावे प्रेमानी आणि सदा वागावे आनंदाने. आपला प्रपंच सुखात समाधानात जर करायचा असेल तर सगळ्यात गरज अध्यात्माची आहे, ज्ञानेश्वरीची गरज आहे. नीतीच्या धर्माच्या गोष्टी माऊली ज्ञानोबरायनं ज्ञानेश्वरीत सांगितलेल्या आहेत. त्याच्यात जाता जाता दोनच वया तुम्हाला सांगून जातो मंडळी. पण काही मंडळी म्हणत असतात की आम्हाला वाचताच येत नाही. काय स्वर्गात जर निशाण लावायचं असेल तर नीतीचं धर्माचं आचरण करूनच स्वर्गात जाता येतं मंडळी. उत्तम झाले बघा किती गोड प्रमाण तुकोबारायांचं आहे. का नरकात जायचंय हा अधिकार आपल्याला दिलेला आहे. म्हणून माणसाचा अवडंबर बघा ती त्याच्या संपत्तीवरती नसतं तर माणसाचा मोठीपणा हा त्याच्या गुणावरती अवलंबून असतो मंडळी. म्हणून तुका म्हणे गुण असू द्या, पैशानं संसार मोठा होईल पण सुखाचा कधीही होणार नाही. सुखे प्रपंच करावा, बघा दासबोध ग्रंथातली ओवे, सुखे प्रपंच करावा परी काही तरी परमार्थ वाढवावा, परमार्थ अवघाची बुडवावा हे विहित नव्हे. जन्माला आलेल्या माणसानं परमार्थ बुडवायचा नाही. काय?
सगळ्यात महत्वाचं जीवनात येऊन परमार्थ करणं गरजेचं आहे. आपल्याला प्रपंच जर सुखी करायचा असेल तर रामदास स्वामीचा पुन्हा एक समास आलेला आहे मंडळी. काय? शुद्ध असावे अंतकरण, त्यात भगवंताचे स्मरण, हेच प्रपंचा सुखी करण्याचे साधन. प्रपंचा सुखी कराय पैसा लागत नाही, प्रपंच मोठा करायला पैसा लागत असतो, पण सुखानं प्रपंच करायला आपल्याला अंतकरण आपलं स्वच्छ पाहिजे आहे मंडळी. म्हणून किती संपत्ती असली तर बरोबर आपल्या काहीच येत नाही मंडळी. म्हणून जीवनात येऊन कर्म चांगलं करा. देव माफ करतो, परंतु कर्म कधीही माफ करीत नाही. कर्म वसुलीला आलं की वशिला चालत नाही. माणूस कायद्याच्या कचाट्यातनं जरी सुटला तर नियतीच्या कचाट्यातनं कधीही सुटत नाही. नियतीचा तराजू हा भगवंताच्या हातात असतो आणि तो नेहमी सत्याच्या बाजूने झुकलेला असतो, कारण सत्य हे परमात्मा स्वरूप आहे, अनंत काळ टिकणार आहे. म्हणून तुम्ही म्हणायचंच नाही मी कर्म केलं आणि कुणाला माहित नाही काय नाही. सगळं कर्म लिहून ठेवलंय. माऊली ज्ञानोबरायांची एकच ओवी सांगतो, सेवा संपवतो मंडळी. मी शिवकरीचे अस्त्र, बघा असा असा एक जगात सीसीटीव्ही कॅमेरा बसवलेला आहे भगवंतानं की त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून कोणीही चुकत नाही. जे जे कर्म केलेलं आहे ते माऊली ज्ञानोबाराय सांगतात, लिहून ठेवलेलं आहे. काय? मी शिवकरीचे अस्त्र न करी काय विचित्र, कवळोनी नरोटी पात्र, भिक्षा मागे श्रीमंत. काय? ज्या वेळेला तुम्ही अधर्मानं संपत्ती कमवत असता त्या वेळेला काळ तुम्ही चोर आहे असं समजून येत असतो आणि तुमची सगळी संपत्ती घेऊन जात असतो मंडळी. कर्म चाळीस वर्षानं सुद्धा वसुलीला येत असतं. त्या वेळेला म्हणायचंच नाही मी आमदाराच्या गाडीत आहे आणि खासदाराच्या गाडीत आहे, त्यांना सुद्धा कर्म सुट्टी देत नाही, एवढं लक्षात ठेवा. किती ढिगाऱ्यानं पैसा कमवू द्या त्यांनी, कारण पापे आपल्याने खावे, जव करती मेळावे, तव जिताचे आगवे येती नरका. सगळा हिसाब सगळा चुकता इथं पूर्ण करायचा आहे आणि नंतरच इथून जायचंय. आणि जरी चुकून राहिलं तर पुढच्या जन्मात येऊन फेडायचं, एवढं लक्षात ठेवा.
किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गोरे जय गोरे बेडे वाकुडे.